India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा चोवीसचे महायुतीचे उमेदवार तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा तब्बल दोन लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने झालेल्या भव्य दिव्य विजयानिमित्त शिवसेना शहर शाखेतर्फे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य अशा विजयोत्सव रॅलीचे आयोजन दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आठ ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या महाविजयानिमित्त शिवसेना शहर शाखेतर्फे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर विजयोत्सव रॅलीला माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, युवा सेनेचे वरिष्ठ नेतृत्व तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर, भूषण वाळेकर, माजी नगरसेवक मेहमूद मीरा सय्यद, आसिफ पठाण, राजू शिर्के, अरविंद मालुसरे, मिलिंद गान, संभाजी कळमकर, पद्माकर दिघे, नीता परदेशी, उर्मिला कदम, संदीप भराडे, योगेश गोरे, अफजल कुरेशी, रूपसिंग धल, सचिन गुडेकर, चंदागान असे इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या महाविजयानिमित्त
ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीने आनंदोत्सव साजरा करीत शिवसेना शहर शाखेतर्फे शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर विजयोत्सव रॅली शिवसेना शहर शाखा ते अंबरनाथ पूर्व स्टेशन परिसरातील शिवछत्रपती महाराज चौकात मार्गक्रमण करण्यात आली. तसेच शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तसेच पक्षाचे नवनियुक्त प्रवक्ते राजू सोनावणे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर रॅलीचा श्री गणेशा करण्यात आला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या महाविजयानिमित्त एकमेकांना लाडू देखील भरवण्यात आले. तसेच माजी नगरसेवक मेहमूद मिराज सय्यद तसेच आसिफ पठाण यांच्या माध्यमातून शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर तसेच पक्षाचे नवनियुक्त प्रवक्ते राजू सोनावणे यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. युवासेना, शिवसेना तसेच महिला आघाडीच्या शेकडो पदाधिकाऱ्यांची लाभलेली उपस्थिती तसेच युवा सेनेचे ज्येष्ठ वरिष्ठ नेतृत्व तथा माजी नगरसेवक ॲडव्होकेट निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून शिवछत्रपती महाराजांच्या प्रित्यर्थ देण्यात आलेल्या घोषणा तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयोत्सवानिमित्त करण्यात आलेला जयघोष तथा ढोल ताशांची जुगलबंदी तसेच प्रामुख्याने शिवसेना शहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या माध्यमातून आनंदोत्सव साजरा करताना वाजवण्यात आलेल्या ताशांचा सुरेल लयबद्ध ध्वनी असे अद्वितीय तथा दुर्मिळ चित्र हे या महारॅलीचे विशेष आकर्षण ठरले. Bureau report, India Times News.
Shiv Sena जिंदाबाद! खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। शिवसेना जिंदाबाद! हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा। हर हर शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद!
खासदारांच्या विजयाची तुम्ही आता जल्लोष केलाय, काय सांगाल?
आज अ, संपूर्ण देशाच्या लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आणि यामध्ये महाराष्ट्रातील अ, ज्या लोकसभेचं सर्वांना लक्ष लागलं होतं अशी कल्याण लोकसभा आणि या कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब यांचं आज जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त, अजून त्याचा लीडचा कन्फर्म आकडा यांना माहिती नाही, अजून बाकी आहे, पण अ, जवळपास अडीच लाखाच्या वर डॉक्टर साहेबांना लीड मिळालेला आहे आणि ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. आणि त्याच्याचसाठी आज आम्ही इथे महायुतीचे आमचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रचाराच्या नंतर आम्ही जी मेहनत केली आहे अंबरनाथकरांनी, त्या मेहनतीचा कुठेतरी फळ मिळावं, सर्व मेहनतीला कुठेतरी आनंद उत्सव मिळावा, यासाठी आज आम्ही या शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही विजयाची एक जल्लोष इथे साजरा केला. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक अंबरनाथ पूर्व येथे महाराजांना हार अर्पण करून हा विजय जल्लोष साजरा केला. फटाके असतील, ढोल बाजा असेल, या सर्वांच्या मदतीनं आम्ही सर्व शिवसैनिकांना इथे गोड देऊन आनंद साजरा केला आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भरभरून अशा शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत.